नमस्कार मंडळी मंडळी लोकपरिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि बऱ्याच वर्षापासून जे काही रखडलेला प्रकल्प होता म्हणजे तेहतीस केवीचा पांगरी या ठिकाणी तेहतीस केवी या ठिकाणी उपलब्ध होता, परंतु त्या ठिकाणी जे काही नागरिकाला विद्युत असेल, शेतकऱ्यांना विद्युत असेल ते पुरेसे नव्हते आणि त्यासाठी जे काही तेहतीस केवीचं रूपांतर आहे ते वाढवून मिळावं अशा पद्धतीची ती मागणी होती. आणि आपल्यासोबत काही नागरिक आहेत, शेतकरी आहेत, तसेच मुळे मामासुद्धा आहेत आणि पांग सरपंचसुद्धा आहेत, आमचे इंचाचे सरपंचसुद्धा ठाकरे साहेब आहेत आणि सगळे नागरिक या ठिकाणी उपस्थित. नेमकी काय प्रतिक्रिया आहे आणि इथून पुढचा लढा काय असणार आहे याविषयी आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. मामा, काय सांगसाल, किती वर्षापासून हा लढा चालू आहे आणि नेमकी तुमची मागणी काय आहे?
हा लढा जवळजवळ आठ वर्षापासून चालू आहे. आमची एवढीच मागणी होती की आज जर सर्व या विभागातील शेतकऱ्याचं पाहिलं तर वीज ही एक ताससुद्धा चालत नव्हती. त्यावेळेस आम्ही आंदोलन छेडलं असता त्यांनी आम्हाला एक फक्त सहा महिन्यामध्ये प्रश्न मिटून देतो म्हणून त्यावेळेस आश्वासन दिलेलं आहे. आज सहा वर्षे झाली प्रश्न मिटलेला नाही. आज जर यावर्षी पाऊस नसता तर अक्षरशः यावेळेस सर्व पिकं होरपळून गेली असती, अशी परिस्थिती आहे.
आणि साधारण काय सांगसाल, आता इथून पुढचं तुमचं काय नियोजन असणार आहे, नेमकं काय निर्णय घेणार आहात तुम्ही आणि उपोषणाची भूमिका वगैरे काही असणार आहे का?
नाही, आज उद्यापासून आम्ही उपोषणाला बसायलो की.
बर.
हं. आमची भूमिका एवढीच आहे की हा ट्रान्सफॉर्मर जो आहे तो जर उद्या प्रशासनानं जर पांगरीच्या उपकेंद्रामध्ये आणून ठेवला तर आम्ही उपोषण मागं घ्याल.
हं. हं. बर, उपोषणाची रूपरेषा कशी असणार आहे, काय सांगसाल?
सर्वप्रथम मी या इंचा गावामधून प्रशासनाला एक उपयुक्त करतो, त्यांना एक प्रवृत्त करतो की गेल्या दोन वर्षापासून बावीस तेवीसला आमरण उपोषण हे पुंजाजी मामा मुळे यांच्या अध्यक्ष अध्यक्षतेखाली पार पडलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला लेखी दिलं की जे पांगरी तेहतीस केवीमध्ये जे शेतकरी येतात, जे गावं येतात, त्या गावांना वीज पुरवठा सुरळीत होण्यासाठी जे वीज जास्तीची लागणार आहे त्यासाठी पाच एच पीचा जे ट्रान्सफॉर्मर आहे हे आम्ही तुम्हाला एका वर्षामध्ये मान्यता आणून पूर्ण करू असं त्यांनी लेखी आश्वासन दिलेलं होतं. त्यानंतर ते त्यांनी पूर्ण न केल्यामुळं पुंजाजी मामा मुळे यांच्याच अध्यक्षतेखाली तेवीस चोवीसला आम्ही पारोळा या हवे एकशे एकसष्ट या रोडवर रास्ता रोको आंदोलन केलं. त्या ठिकाणी सुद्धा निरीक्षक अभियंता यांनी तिथं सुद्धा आम्हाला लेखी दिलं की आम्ही तुम्हाला सहा महिन्याच्या आत शेतीला पूरक अशी एक समजा वीज पुरल या दृष्टिकोनातून आम्ही तुम्हाला तिथं ट्रान्सफॉर्मर देऊ असं त्यांनी सुद्धा लेखी दिलेलं होतं. त्यानंतर या वर्षी म्हणजे चोवीस पंचवीसला आम्ही निरीक्षक अभियंता कार्यकारी अभियंत्याकडं आम्ही गेलो असता त्यांनी आम्हाला सांगितलं की आमचं काम चालू आहे, त्या कामाची टेंडरिंगसुद्धा झालेली आहे, ठेकेदारांना विचारपूस केली, त्यांनीसुद्धा सांगितलं की काम पूर्णतः पूर्ण झालेलं आहे, पण ट्रान्सफॉर्मर हा शासकीय कॉन्ट्रॅक्ट समजा बेस करून आमच्याकडे येतोय आणि तो आम्हाला प्राप्त झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला कुठल्याही प्रकारची वीज पुरवठा करू शकत नाहीत. हे ज्यावेळेस आमच्या दोघांच्याही लक्षात आलं त्यावेळेस आम्ही कुठल्याही प्रकारचा विलंब न लावता तिथं आम्ही चार पाच जण जे शेतकरी होतो, आपल्या सर्व या दहा बारा जे गावं आहेत त्याच्यामध्ये पांगरी, थोरजवळा, जयपूर, माळशेलू, खंडाळा, जामटी, साटंबा, नवलगावा, निंचा, इडोळी, बोराळा, बोराळवाडी, नांदुरा, उमरा या गावाच्या शेतीला जी पूरक अशी जे विद्युतीकरण जे समजा आपल्या पांगरी तेहतीस केवीमधून झालेलं आहे त्यासाठी जी लागणारी वीज आहे ही पुरवठा करण्यासाठी जे आपल्याला ट्रान्सफॉर्मर देतो म्हणून समजा त्यांनी सांगितलं होतं ते आतापर्यंत बसलेला नव्हता. त्यासाठी आम्ही त्यांना बावीस तारखेला निवेदन दिलं. त्यांना सांगितलं की बाबा सात दिवसामध्ये जर तुम्ही समजा आम्हाला हे ट्रान्सफॉर्मर जर देत असाल तर आम्ही कुठल्याही प्रकारचं तिथं उपोषण लावणार नाही, पण तुम्ही जर या सात दिवसामध्ये आम्हाला जर समजा ट्रान्सफॉर्मर दिला नाही तर आम्ही एकोणतीस तारखेला दुपारी एक वाजता तिथं साखळी पद्धतीनं किंवा चक्री पद्धतीनं आपण आम्ही या गावाला सोबत घेऊन, या शेतकऱ्यांना सोबत घेऊन, यांना विश्वासात घेऊन तिथं उपोषण लावू आणि जोपर्यंत तुम्ही ट्रान्सफॉर्मर आम्हाला देणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे साखळी उपोषण मागे घेणार नाही असं त्यांना आम्ही लेखी दिलेलं आहे आणि ते लेखी दिलेलं त्यांनी पाळलेलं नाही, त्यामुळे ते आम्ही त्याच्यामुळं आम्ही उद्याला उपोषणासाठी बसण्यासाठी आम्ही इथं चर्चा करण्यासाठी आलेले आहोत.
तर अशा होत्या प्रतिक्रिया. कारण तर शेतकरी पूर्णपणे कोलमलेला आहे, कारण तर शेतकऱ्यांकडे जे काही हातात आलेलं पीक, पीक असेल हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे आणि पुढील त्याच्या विद्युतासाठी म्हणजे शेती जे काही शेतीसाठी लाईन लागणार आहे ती सुद्धा उपलब्ध नाही, म्हणून शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त होईल त्यासाठी हा उठाव असणार आहे. आणि उद्याचं जे काही नियोजन असणार आहे साखळी पद्धतीने गावाच्या लेवलवरती प्रत्येक गावाचं नऊ ते दहा गावाचं, अ, जे काही नियोजन असेल त्यानुसार ते उपोषण करणार आहेत. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया. लोकपरिवर्तन न्यूज, हिंगोली.